पोलिस मित्र असोसिएशन महिला पदाधिकारी व सदस्यांचा हळदी कुंकू समारंभ उत्स्फूर्तपणे आणि उत्साहात संपन्न. पोलीस मित्र असोसिएशनच्या इचलकरंजी विभागाच्या वतीने मकर संक्रांतीचे औचित्य साधून हळदी कुंकू व तिळगुळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली, असोसिएशनच्या महिला राज्य सचिव डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि महिला राज्य संपर्क प्रमुख रुपाली ठोमके यांच्या सहकार्याने करण्यात आले. यावेळी सर्व पदाधिकारी व नूतन महिला पदाधिकारी व सदस्यांचा परिचय सर्वांनी करून दिला. अनेक पदाधिकाऱ्यांनी आपल्या कार्याविषयी माहिती दिली. तसेच पोलीस मित्र असोसिएशनच्या गेल्या वर्षभरातील कार्याचा आढावा घेण्यात आला. यावेळी सर्वांनी असोसिएशनच्या कार्याचे भरभरून कौतुक केले. डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एका मुलीला मानसिक व शारीरिक छळ होत असताना सुखरूप बाहेर काढले आणि तिचे चांगल्या प्रकारे व्यवस्थापन केले. याबद्दल सर्वांनी भरभरून टाळ्यांच्या गजरात दाद दिली. दोन हजार चोवीसच्या नूतन वर्षाच्या सुरुवातीलाच महिला राज्य सचिव डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी पत्रकार दिनाचे औचित्य साधून आदर्श समाजसेविका पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. याबद्दल महिला जिल्हा सल्लागार सुदर्शना पाटील माई यांच्यासोबत पोलीस मित्र असोसिएशन महिला पदाधिकारी व सदस्यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच महिला राज्य संपर्क प्रमुख रुपाली ठोमके व शिरोळ तालुका महिला सदस्य राजश्री हंकारे यांचा संयुक्तपणे केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सर्व पदाधिकारी समस्यांचे स्वागत इचलकरंजी महिला शहर अध्यक्षा रेखा बिर्जे यांनी केले. प्रास्ताविक महिला जिल्हा संपर्क प्रमुख रेश्मा शिंदे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार महिला जिल्हा संघटिका जयश्री शेलार यांनी केले. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीप्ती लोकरे यांनी केले. यावेळी सुदर्शना पाटील माई, सुवर्णा लाड, परहीन नायकवडे, संगीता रुग्गे, शकुंतला पाटील, शीतल पाडळकर, दीपाली देसाई, मीना शेख, भाग्यश्री कुंभार, सिद्धी जाधव, आज्ञा पाटील, श्रद्धा खगडे, सविता पुजारी, राजश्री बडवे, सौ सुनीता पवार, सौ सुप्रिया पाटील, सौ दीपाली पलंगे, आशा वाघेरे, सुजाता जोग आदी पोलीस मित्र असोसिएशनच्या महिला पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे.